नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण इथं आहोत. इथे एक खूप मोठे साई भक्त आहेत आणि साई अंगण हे त्यांच्या मंडळाचं नाव आहे आणि त्या मंडळाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष ते साईंची पालखी मुंबई ते शिर्डी घेऊन जातात. या वर्षी सुद्धा त्यांचा तो उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये काही नाविन्य गोष्टी काय करतायत ते आणि त्यांना साई भक्त असल्यामुळं त्यांच्या भावना आपण जाणून घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
रामचंद्र काशीनाथ पाटील. मी साई अंगण सेवा संस्थेचा पालखी प्रमुख आहे. गेली 25 वर्ष, हे माझं 25वं वर्ष आहे चालण्याचं आणि आमच्या संस्थेला 18वं वर्ष आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ही सेवा देतो लोकांना. दुसरी गोष्ट, आमच्याबरोबर पदयात्रेमध्ये भाविक असतात, त्यांनाही आपण मुंबई ते शिर्डीचं दर्शन घडवतो. अशा बरेच संकल्पना आम्ही हे केलेल्या आहेत. लहान मुलांना खाऊ दिलेले आहे, अनाथ आश्रममध्ये कपडा दिलेला आहे, शाळेचे वस्तू दिलेले आहेत आणि बाबांच्या समाधीला 2018ला 100 वर्षे झाली. त्या निमित्तानं आम्ही एक आमच्या साई अंगणच्या माध्यमातून आम्ही संकल्पना मांडली होती की चांदीची पालखी घेऊन जायची. आज ती 6-7 वर्षानंतर आज ती पूर्ण होत आहे. आमच्या संस्थेचं स्वप्न पूर्ण होत आहे, माझं स्वतःचं स्वप्न पूर्ण होत आहे. आणि 16 तारखेला त्याचा अनावरण कार्यक्रम आहे मुंबईमध्ये. आणि पालखी जी निघण्याची वेळ आहे ती 21 तारीख आहे. 21ला आम्ही निघणार आणि 29ला शिर्डीमध्ये सकाळी दर्शन होणार. आणि त्याच्यानंतर आपापला प्रवास करून 13 डिसेंबरला साईंचा भंडारा सांगता सोहळा हा कार्यक्रम आमचा प्रत्येक वर्षी आयोजन असतं या कार्यक्रमाचं. त्यावेळी पण भाविक आमच्याकडे कमीत कमी 3, 3.5, 4 हजाराच्या आसपास आमच्याकडे भाविक येतात. त्यांना महाप्रसादाचा आपण लाभ देतो त्यांना. अशा बरेच आमच्या संस्थेच्या माध्यमातून करतो. रक्तदान शिबिर करतो आम्ही, परत लहान मुलांना खाऊ वगैरे आता मगाशी तुम्हाला मी सांगितलं. अशा अनेक गोष्टी आमच्या संस्थेच्या माध्यमातून जेवढं होईल तेवढं आम्ही करत असतो.
या का उपक्रमासाठी जो लागणारा खर्च आहे तो खर्च कशा प्रकारे केला जातो?
हा खर्च हा सर्व भाविकांनी दानशूर देणगीदार आहेत, जाहिरातदार आहेत, त्या माध्यमातून आम्ही ते सर्व गोळा करतो. लोकांच्या भक्तांच्या इच्छा असतात की आता आता आम्ही चांदीची संकल्पना केली, त्याला 13-13.5 किलो चांदी लागली. आता ती संकल्प मांडली त्यावेळी त्याचा तो रेट होता 38,000 रुपये किलो, आणि आजच्या तारखेला रेट झाला तुमचा तो 2 लाखाच्या आसपास गेला. तरी पण आम्ही ती संकल्पना थांबवली नाही. हा सर्व भाविकांचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादानेच आज ही आपण संकल्पना पूर्ण केलेली आहे, त्याचा आनंद वाटतो.
बोला. आणखी एक इथं शाहूवाडी तालुक्यातले खूप मोठे असे साई भक्त आहेत आणि त्यांना साई म्हणून ओळखलं जाते या भागामध्ये. गेले अनेक वर्ष ते साईंची मनोभावे श्रद्धा करतात. त्यांना या कार्यक्रमानंतर काय वाटते, त्यांच्या काय भावना जाणून घेऊ. मला फार कसं वाटतं ह्या कार्यक्रमामध्ये तुमच्या भागातल्या एखाद्या व्यक्ती एक कार्य उपक्रम राबवतोय, तुमची भावना काय?
हे साई अंगण संस्थेने हे जे राबवलेले आहे ते एकदम चांगले आहे आणि आताच्या कलियुगात असं घडलं पाहिजे, कारण युवा पोरं आहेत कुठे बाहेर असं नाही त्या व्यसनाला लागतात, की अशा गोष्टीकडे वळले की त्यांना बी त्याचा फायदा होईल, कुठे वाईट वळणाला लागणार नाही. या संस्थेत ते एक त्यांचं मोठं उद्दिष्ट आहे आणि प्रत्येकाला साईचं नामस्मरण करायला ते सांगतात. प्रत्येकजण साईबाबांचं नामस्मरण करत असतात, ध्यान करत असतात. या साई अंगण संस्थेने हे मोठा संकल्प राबविला आहे आणि त्यांना खरोखर बाबांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे इथपर्यंत ते गेलेले आहेत आणि इथनं पुढेही ते जातील.
साई महाराजांबद्दल काय वाटतंय हे त्यांच्या मनोभावे आपण जाणून घेतलं. राहुल पाटील सह संदीप कांबळे, शाहूवाडी.
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.